VMC मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया मंत्र ध्यान. मंत्र ध्यान म्हणजे काय? मंत्र एक ध्वनी कंपन आहे ज्याद्वारे आपण आपले विचार, भावना, लक्ष आणि हेतू केंद्रित करतो. मंत्र हे ध्यानासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वात सामान्य वस्तूपैकी एक आहे आणि सर्वात शक्तिशाली देखील. साधारणपणे लोक मंत्र साधना वेगवेगळ्या कारणांसाठी करतात. काहींसाठी हे अवांछित विचलन किंवा भावनांपासून एक प्रकारचे मानसिक संरक्षण म्हणून काम करते, जसे की झोपेचा सामना करणे आणि किंवा प्रवासाशी संबंधित भीतीचा सामना करणे. इतरांसाठी मंत्र एक सखोल आध्यात्मिक हेतू पूर्ण करते. उदाहरणार्थ, मन हृदयाला केंद्रस्थानी ठेवण्यासाठी आणि परमात्म्याशी जोडण्यासाठी मंत्राचा वापर केला जातो. मग मंत्र आला कुठून? मंत्र हा दोन मुळांपासून बनलेला संस्कृत शब्द आहे, जसे की मन. मन म्हणजे विचार करणे आणि तंत्र म्हणजे संरक्षण करणे, मुक्त करणे. म्हणून मंत्र हे मनाचे एक साधन आहे जे ध्यान करणाऱ्यांसाठी उच्च शक्तीचा स्पर्श करण्यास आणि त्यांचे खरे आत्मशोधन करण्यासाठी मदत करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. प्राचीन ध्यान परंपरेने असे म्हटले आहे की मंत्र आणि ध्यान हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आम्ही तुम्हाला सांगतो की जगभरात 10 लक्षाहून अधिक मंत्र अस्तित्वात आहे, परंतु ध्यानातील सर्वात सार्वत्रिकपणे गायलेल्या मंत्रांसाठी एक पवित्र हिंदू शब्द ओम आहे, जो विश्वाच्या निर्मितीचा ध्वनी मानला जातो. असे मानले जाते की ओम ध्वनीमध्ये कुठेतरी अस्तित्वात असलेली प्रत्येक कंपन असते. खरं तर जेव्हा तुम्ही ओम नमः शिवायचा जप करता तेव्हा तुम्ही आंतरिक आत्म्यावर लक्ष केंद्रित करता. हा मंत्र आंतरिक शक्ती आणि शक्ती वाढवतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतो. जरी बहुतेक मंत्र हे संस्कृतमधील हिंदू मूळचे असले तरी तुम्हाला हिब्रू, लॅटिन आणि इंग्रजी इत्यादी इत्यादी सारख्या वेगवेगळ्या आध्यात्मिक परंपरांमधील मंत्र सापडतील. मग मंत्र साधना कशी करावी? तुम्ही 5 ते 20 मिनिटे किंवा त्याहून अधिक काळ मंत्र जाप करू शकता. मंत्र ध्यानाची पहिली पायरी म्हणजे चांगला मंत्र शोधणे. मग एक शांत जागा शोधा आणि जास्त प्रकाश टाळा, कारण ते ध्यान करताना तुमच्या एकाग्रतेमध्ये अडथळा आणू शकते. यानंतर आरामदायक स्थितीत बसा किंवा तुम्ही झोपू शकता. जर तुम्ही बसला असाल तर तुमचा पाठीचा कणा आणि मान सरळ असावी. आता डोळे बंद करा आणि थोडा मंद, मध्यम आणि खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना शांतपणे मंत्राचा उच्चार करा, पण श्वासावर लक्ष केंद्रित ठेवा. मन शांत ठेवा आणि मनात येणाऱ्या अवांछित विचारांकडे लक्ष देऊ नका आणि मंत्र जप पुन्हा पुन्हा चालू ठेवा. तुम्हाला हवे तितके वेळ तुम्ही मंत्रध्यानाचा वापर करू शकता. मंत्राचा किमान 10 वेळा जप अवश्य करावा. नंतर ध्यानासाठी शेवटी मंत्र सोडून द्या आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. असे केल्याने तुम्हाला आजूबाजूच्या वातावरणातील जाणीव होईल आणि तुम्ही तुमच्या नेहमीच्या जीवनात परत जाण्यास तयार व्हाल. आता आपण जाणून घेऊया मंत्र ध्यानाचे काय फायदे आहेत.
ध्यानासाठी मंत्र जपण्याचे फायदे म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि मंत्राचा सतत पुनरावृत्तीने अनुभवता येतात. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे सर्व मंत्राचे तीव्र आणि सकारात्मक शारीरिक आणि मानसिक फायदे आहेत. या ध्यानामुळे तणाव दूर होते. मंत्र जपण्याची लय आणि आवाज संपूर्ण शरीरात ऊर्जा आणतो. ऊर्जेची हालचाल आपल्या मेंदूतील रसायनांवर नियंत्रित ठेवते. हे तणाव संप्रेरकांना अवरोधित करते आणि एंडोर्फिन सोडते. मंत्र ध्यान हृदयगती नियंत्रित करते. मंत्र सकारात्मक अल्फा, गामा, डेल्टा आणि मेंदूच्या लहरी वाढवतात. मेंदूच्या लहरी ज्या आपल्याला विश्रांतीच्या वेळी शांत करतात. जप केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि रक्तदाब कमी होतो. जेव्हा मंत्राच्या आवाजाने नकारात्मक विचार दाबले जातात तेव्हा सकारात्मक विचारांसाठी मनात जागा निर्माण होते. मंत्रध्यान हा विचार व्यवस्थापित करण्यासाठी आणि शारीरिक आणि मानसिक कल्याण मिळवण्यासाठी एक विनामूल्य आणि सोपा मार्ग आहे. मंत्र जप केल्याने भीती कमी होते. फोबिया असलेले लोक भीतीच्या वेळी मंत्र जाप करतात. हे आपल्या आध्यात्मिक ओळख जागृती करून प्रेरणा संप्रेरक करते. यामुळे आपले अंतःकरणे आणि मन करुणेसाठी उघडले जाते, जेथे आपण आपले जीवन ईर्ष्या, द्वेष आणि अहंकारांपासून मुक्तपणे जगू शकतो. चंचल मनावर त्याचा खोल परिणाम होतो. मंत्राचा जप केल्याने आपल्याला वेळ आणि जागेच्या मर्यादा पलीकडे नेले जाते. हे आपल्याला भौतिक जगाच्या दृष्टी, ध्वनी आणि अनुकंपांपासून मुक्त करते आणि आपल्याला एक दैवी आध्यात्मिक ठिकाणी घेऊन जाते.